अभियान आम्ही मालवणीच्या वतीने चला वाचू आनंदे मावळत्या दिनकराच्या साक्षीने या साहित्यिक उपक्रमाअंतर्गत 1 मे रोजी रॉक गार्डन मालवण येथे चौथ्या पुष्पात ज्येष्ठ साहित्यिका वैशाली पंडित यांच्या कथावाचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. साहित्यिका पंडित यांनी विमुक्ता हे तेलुगू लेखिका वोल्गा यांचे पुस्तक, जे वंदना करंबेळकर अनुवादित आहेत, त्यातील बंदिस्त राम आणि संगम ही कथा सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ऋतुजा केळकर यांनी मानले. यावेळी नितीन वाळके, रोजारियो पिंटो, बाळ नरे, राजा कारेकर, स्मिता बर्डे, चारुशीला देऊलकर, फिलोमिना पंडित, ऋतुजा केळकर आणि साहित्यप्रेमी उपस्थित होते. या उपक्रमाचे संकल्पक नितीन वाळके यांनी काय मनोगत व्यक्त केले ते पाहू.
अभियान आम्ही मालवणीच्या वतीनं सुरू केलेल्या वाचू आनंदे मावळत्या दिनकराच्या साक्षीने या उपक्रमातलं आजचं हे चौथं पुष्प. हा उपक्रम सुरू करण्यामागची संकल्पना अशी होती की आजकाल पुस्तक वाचणं किंवा काही वाचणं, मोबाईल व्यतिरिक्त मोबाईलवर आलेलं सोडून अन्य काही वाचणं हे जवळजवळ संपत आलेलं आहे आणि नवी पिढी वाचत नाही. मग नव्या पिढीकडे नव्या पद्धतीने पुस्तकं पोचवता येतील का, हा या उपक्रमामागचा विचार होता. आणि त्यातून आणखीन एक झालं की कोण कोण काय काय निरनिराळं वाचतं. म्हणजे या उपक्रमाची सुरुवात माझा मित्र बाळ नरे याने गंगाराम गवाणकरांचं भाया वस्त्रहरण हे वाचून सुरुवात केली आणि त्यानंतर मागच्या दुसऱ्या गुरुवारी त्याने अशोक राण्यांचं सिनेमा पाहणारा माणूसमधलं एक प्रकरण वाचलं. त्यानंतर आशिषने वपूंच्या एका पुस्तकातल्या वेचाचं वाचन केलं आणि आज पूर्णपणे निराळं, म्हणजे जी गोष्ट मला माहीतच नव्हती, वंदन घाणेकर इतक्या सुंदर पद्धतीने एका पुस्तकाचं भाषांतर केलेलं आहे याची कल्पनाच आम्हाला नव्हती. ते पुस्तक आज वैशालीताई पंडितांच्यामुळे आमच्यापर्यंत आलं. आज या उपक्रमाच्या माध्यमातून याचं सगळं रेकॉर्डिंग होतं, त्या माध्यमातून ते सार्वत्रिक होईल आणि समाज माध्यमांवरती, मग ते व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल किंवा अन्य काही, किमान ऐकलं जाईल आणि त्यातून कुठं ना कुठंतरी पुन्हा एकदा वाचन या कलेला चालना मिळेल, हा हेतू या उपक्रमामागचा आहे. दर गुरुवारी संध्याकाळी 6 ते 7 या मालवणच्या रॉक गार्डनमध्ये अभियान आम्ही मालवणीच्या वतीनं हा उपक्रम होतो.